मुसळधार बरसलेल्या पावसाने अकबरनगरातील अनेक घरात पावसाचे पाणी शिरले. याच परिसरातील अनेक नाल्यात कचरा तुडुंब भरल्याने पावसाचे आणि नालीतील पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरून अनेकांचे अतोनात नुकसान झाले. या घटनेवर अकबरनगरातील अनेक नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या विरोधात आपला संताप व्यक्त केलाय.
amravati शहरात रविवारी बरसलेल्या मुसळधार पावसाने अनेकांच्या घरात पाणी शिरले तर अनेकांचे अतोनात नुकसान झाल्याचे स्पष्ट चित्र सुद्धा आपण बघितलं आहे. आणि यासोबतच आमच्या सिटी न्यूजच्या वतीने amravati शहरातील अनेक भागातील अनेकांच्या घरात शिरलेल्या पाण्याचा आणि झालेल्या समस्यांचा अनेकांचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वतीने आपण सुद्धा आपण बघितलाय. आता पुन्हा हे दृश्य बघत आहात, amravati शहरातील पश्चिम बहुल मुस्लिम परिसरातील हे दृश्य आहेत. अकबरनगर परिसर आणि त्या परिसरात सुद्धा बरसलेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः येथील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं दिसून आलंय. मुसळधार पावसाने पुन्हा याच परिसरातील अनेकांच्या घरात पाणी शिरले आणि अनेकांचे अतोनात नुकसान झाल्याचे दृश्य सुद्धा आपण बघत आहात. पाणी घरात शिरलेलं काढावं तर किती हे सुद्धा आता येथील नागरिकांना प्रश्न निर्माण झाला आहे. या दरम्यान amravati शहरात रविवारी कोसळलेल्या मुसळधार पावसाचा फटका amravati शहरातील अकबर नगरातील अनेक नागरिकांना पडलाय.